अभियानाअंतर्गत आम्ही आज चार्ली चॅपलिन या प्रसिद्ध अभिनेत्याच्या मार्गदर्शनातून आणि माध्यमातून आम्ही आज मतदार जागृती अभियान पूर्ण केलेले आहे. मी त्याविषयी सविस्तर माहिती देण्याकरता अ, तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार श्री सोनवणे सर यांना विनंती करतो.
नमस्कार. गेवराई नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज स्वीप कक्षांतर्गत मतदार जागृती अभियान आयोजित करण्यात आले. आमचे सुप्रसिद्ध समाजसेवक सुमित पंडित, राहणार जळकी वसई, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून खास आपल्या गेवराई नगरपालिकाच्या मतदार जागृतीसाठी ते इथे आलेले आहेत. सुमित पंडित यांच्याविषयी बोलावं तेवढं कमीच आहे. केशकर्तनाच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठी मनोरुग्णांची सेवा केलेली आहे. त्यांची सुरुवातच जे रस्त्यावर बेवारस मनोरुग्ण फिरतात त्यांची शुश्रूषा करणे, त्यांची स्वच्छता करणे, त्यांचे केशवपन करणे आणि त्यांना अंघोळ घालून चांगल्या मनोरुग्णालयात पाठवणे, रात्री बेरात्री बेवारस प्रेत असतील काय असतील. आतापर्यंत मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की सुमारे साडेतीन हजारापेक्षाही अधिक प्रेत बेवारस प्रेतांवर त्यांनी अंत्यसंस्कार केलेले आहेत. तसेच वृद्धाश्रमाच्या माध्यमातून ज्यांना कुणीही आधार नाही अशा निराधार वृद्धांना त्यांनी सांभाळ केलेला असून आणि इतक्या लहान वयात ते खूप जणांचे दाता झाले, पिता झालेले आहेत. त्यांच्याविषयी बोलावं तेवढं कमीच आहे. चार्ली चॅपलिन फाउंडेशनच्या व माध्यमातून ते विविध सामाजिक संदेश देतात. तसेच मतदार जागृतीसाठी गेवराई या ठिकाणी बीड लोकसभा मतदानाच्या वेळेस सुद्धा त्यांनी जागृती केली होती आणि माननीय मुख्याधिकारी श्री विक्रमजी मांडुरके साहेब यांच्या संकल्पनेतून आज त्यांना आपण येथे पाचारण केलं होतं, त्यांना निमंत्रित केलं होतं आणि त्यांनी सुद्धा आपल्या या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज मोठ्या प्रमाणात मतदार जागृती केली. मतदार जागृती करताना गेवराई शहरातील प्रत्येक चौकामध्ये जाऊन त्यांनी सर्व मतदारांशी संपर्क साधला आणि मोठ्या प्रमाणात मतदारांना शंभर टक्के मतदान करण्याचं आवाहन केलं. त्यांचे गेवराई नगरपालिका तसेच निवडणूक विभागातर्फे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
तहसील कार्यालय म्हटल्यावर तरी आम्हाला
ते ते बघतच होते काय
सर, माझं काही वाईट होतं का?
म्हणायला काही हरकत नव्हती.
फोटो काढू.
माझी माझी परवानगी होती.
हॅलो हॅलो, असते खेळते काढू बेरे बेरे फोटो.
हे आमचा तो सोयरा तिकडून बघतच होता ना.
उधर उधर
साहेबांकडे इकडे साहेब येत आहेत का? हे त्यांचं
वीडियो बंद कर दो.
करो तो आता नहीं.
मताची किंमत लावती गंमत, विकासाची कास धरू. शंभर टक्के मतदान करून लोकशाही मजबूत करू. शंभर टक्के मतदान करून लोकशाही मजबूत करू. लोकशाही मजबूत करू रे बाबा, लोकशाही मजबूत करू. लोकशाही मजबूत करू रे बाबा, लोकशाही. वारे संविधानाचे पारित वारे. निवडणूक पर्व भारताला गर्व, राष्ट्रकार्य हे करू. निवडणूक.